नमस्कार मित्रांनो, maratha मंदिर येथे maratha समाजाची कार्यकर्ते जमले. बैठक ठरलेली होती आणि बैठक होती लोकसभा उमेदवाराच्या चर्चेसाठी आणि याच बैठकीमध्ये भलताच राडा झाला. हाना माऱ्या झाल्या, लाथा बुक्क्यांनी एकमेकांना मारल्या गेलं. परंतु इतक्या एकजुटीने राहणाऱ्या maratha समाजातील कार्यकर्त्यांमध्ये नेमकं हे का घडलं, कुणामुळे घडलं आणि कसं घडलं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, कोपर्डीचं प्रकरण घडतं आणि महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील सगळ्यात पहिला मोर्चा हा छत्रपती संभाजीनगर येथे क्रांती चौकातून निघतो आणि या मोर्चाला मिळालेल्या उदंड प्रतिसादामुळे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मोर्चे घडून येतात आणि असे बावन्न मोर्चे मुंबईलाही धडक द्यायला पोचतात. आता या मोर्चानंतर मराठ्यांची झालेली एकजूट, या एकजुटीमधून समोर आलेले काही प्रश्न, ते प्रश्न म्हणजे कोपर्डीच्या ताईला न्याय मिळायला हवा आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे maratha समाजाला आरक्षण मिळायला हवं. आणि या प्रश्नासाठी निघालेले हे बावन्न मोर्चांमधून maratha समाजाचा एकजुटीचा संदेश फक्त महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे तर अख्ख्या जगामध्ये गेला. आणि या आंदोलनाची दखल फक्त भारतातील मीडियाने नव्हे तर जगातील मीडियाने सुद्धा घेतली. आणि त्यानंतर या maratha समाजाच्या एकजुटीचा प्रवास हा तसाच चालत राहिला. अगदी मध्यंतरीच्या काळामध्ये maratha आरक्षणासाठी manoj jarange patil यांनी उपोषण सुरू केलं आणि हे उपोषण हटवण्यासाठी सरकारकडून एक लाठीचार्ज झाला. या लाठीचार्जमुळे एका थिनगीचं रूपांतर एक मोठ्या अग्नीमध्ये झालं आणि या अग्नीमध्ये हे सरकार होरपळून निघालं आणि काहीसं सरकारला बॅकफुटवर येत manoj jarange patil यांच्या बऱ्याच मागण्या मान्य कराव्या लागल्या. परंतु मुख्य मागणी जी होती ती आरक्षणाची, ती काही अजूनही पूर्ण झाली नाही आणि म्हणूनच सरकारवर दबाव आणण्यासाठी जरांगे पाटील यांनी लोकसभेसाठी वेगवेगळ्या ठिकाणी उमेदवार प्रत्येक गावातून उभे करावे अशी मागणी समोर आली. परंतु या मागणीला जरांगे पाटील यांनी एक प्रकारे विरोध केला आणि राजकारण हा आपला पिंड नव्हे, लोकसभेमध्ये इतरांना त्रास देणे हा आपला पिंड नव्हे म्हणत त्यांनी काहीशी माघार घेतली. परंतु मध्यंतरी येणाऱ्या या बातम्यांमुळे maratha समाजातून कोण कोण उभे राहणार या चर्चा रंगू लागल्या आणि याच चर्चेसाठी maratha मंदिर येथे जमले होते छत्रपती संभाजीनगरचे maratha समाजाचे कार्यकर्ते.
आणि याच कार्यकर्त्यांमध्ये हे वेगवेगळ्या गटाचे होते. आता गटाचे म्हणजे काय, तर maratha समाज हा एकतर मोठा समाज आहे. या समाजामध्ये वेगवेगळे नेते आहेत, या समाजामध्ये काम करणारे वेगवेगळे सामाजिक कार्यकर्ते आहे आणि अशाच नेत्यांच्या यादीमध्ये संभाजीनगरमध्ये येतात विनोद पाटील, जे maratha आरक्षणाच्या याचिकेसाठी पूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहेत. याच मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे गटाकडून maratha चेहरा आहे तो म्हणजे राजेंद्र जंजाळ. आणि याच छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटातून मोठा चेहरा आहे तो म्हणजे सध्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे. आता हे तीन मुख्य maratha चेहरे या सगळ्या स्पर्धेमध्ये आपल्याला लोकसभेच्या दिसत आहेत. या प्रत्येकाची एक सुप्त आकांक्षा आहे, एक सुप्त इच्छा आहे. त्यातली त्यांनी कधी बोलून दाखवली आहे, कधी दाखवण्यात त्यांनी लपवलेलं आहे, परंतु आता मात्र या सगळ्यांचे चेहरे हे उघड आहेत. राजेंद्र जंजाळ यांना सुद्धा लोकसभेचं उमेदवारी हवी आहे. विनोद पाटील यांनी सुद्धा उमेदवारीसाठी एकनाथ शिंदेंनी आशीर्वाद द्यावा असं म्हटलंय आणि नाही दिला तर अपक्ष उभं राहील असं म्हटलंय. अंबादास दानवे यांनी सुद्धा उघड उघड खैरेंविरुद्ध नाराजी व्यक्त करत पक्षाने मला संधी द्यावी म्हटलंय. आणि अशातच हे कार्यकर्ते जेव्हा एकत्र आले तेव्हा ते या ना त्या कारणाने या तिघांशी शंभर टक्के निगडीत आहेत. आणि मग यातीलच नावांवरून जेव्हा चर्चा झडली तेव्हा कुठल्याही पक्षाचं कुठल्याही नेत्याचं नाव घेऊ नका हा विषय निघाला आणि यावरूनच आपल्या नेत्यांसाठी पक्षासाठी झटणाऱ्या लोकांना राग आला आणि यातून याचं रूपांतर हे हाणामारीत झालं. आता त्यातील लोकांवरती गुन्हे देखील दाखल झाले आहे आणि या सगळ्यांचे नावं देखील उघडकीस होत आहेत. परंतु maratha समाजाची जी एकजूट आहे त्याला कुठेतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न या लोकांनी केला आणि त्याला तितक्याच तत्परतेने हाणून पाडण्याचा प्रयत्न देखील manoj jarange patil यांच्या माध्यमातून होताना दिसला. तर मित्रांनो, संभाजीनगर येथील राड्याबद्दलचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि या चॅनलला जर आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. धन्यवाद.